आज आमच्या बाळाचं दोन महिन्याचं फोटोशूट करायचं आहे, त्याच्यासाठी मी आंब्याचं ठरवलं आहे. आज आंब्याची थीम करायची, म्हणजे कैऱ्या आणि आंब्याची पानं. तर आज आहे ना आमचं बाळ दोन महिन्याचं झालंय. आज एक मे, एक मे आज. तर म्हटलं मँगोची थीम म्हणजे कैऱ्यांची थीम करू. आता कैऱ्याच जास्त कैऱ्यांचा सीझन चालू आहे त्याच्यामुळं.
आंब्याचं सीझन आहे.
हा आंब्याचा पण आज एवढे आंबे नाही आले, आता कैऱ्या जास्त आहे म्हणून कैऱ्याचं ठेवणार आहे. आणि जास्त काही नाही करणार, फक्त पानं कैऱ्याचं डेकोरेशन करणार आहे. आणि आम्ही जाणार होतो बाहेर करायला, पण तिने ना कालच डोस घेतलाय आणि असं बाहेर जाऊन घेऊन जाणं मग लगेच म्हणजे ती तिथं गेल्यावर पण खूप रडल, कारण की पोरांना सु सूट नाही होत, ते रडतातच थोडं बाहेर गेलं. त्याच्यामुळे म्हटलं करू घरीच आता. आणि तर कॉल वगैरे केला होता आम्ही सगळा फोटोग्राफरला, पण मीच नको म्हटलं मिस्टरांना, कारण की ती रडली का मला म्हणजे बघवतच नाही. थोडी मोठी झाल्यावर लागेल तेवढे फोटो काढू बाहेर जाऊन, पण आता सध्या नको असं वाटतं. काल डोस घेतल्यामुळे तिला थोडं ताप पण आलेला आहे आणि काल दिवसभर रडायची. आज पण तिला अजून थोडी थोडी कुणकुण करते, त्याच्यामुळे आम्ही घरीच करणार आहे. तसं उद्या परवा पण करता येतं, पण मग ते कसं एक तारखेला बरं राहतं आठवण म्हणून.
आता दोन महिनेच झाली ना.
हा तर गोल करणार गोल.
काय बनव
बाकीचे काम आहे ना अजून डेकोरेशन करायला.
हा पाहू दाखव, दोन तीन पानं कशी लावायची सांग.
गोल बनवायचं फक्त.
तर एक साईड असं असं बनवलंय आणि आता इकडनं बनवणार आहे जणू.
हम्म
तोपर्यंत सुरेखा ताई तुम्ही कैरी आणा ना, असं आहे ते.
असं आहे का? बरोबर.
हम्म.
आम्हाला काढावं पाहायचं नाही.
आज अजून कमी केलं का तुम्ही ते?
फॅन कमी करा, पानं चालले.
ते हलू हलू राहिले.
त्याची तयारी चालू आहे. दोन आकडा कुठं काढायचा आहे?
हम्म इकडं वरती.
इकडं
हम्म. इंग्लिशमधला काढा बरं का.
नाही, मला वाटलं
तुम्ही जा येत होते मराठी शाळेमध्ये, तुम्ही काढशाल ना.
मला वाटलं मराठीचाच काढायचं आहे काय.
काय ग?
ते म्हणते इंग्लिश मधलं काढायचं. येऊन करू का असा?
हम्म.
गोळा नको करू,
हम्म.
गोळा नको करू म्हटलं.
आणि आता इकडं सूर्यकांत आहे ना, दोनचा आकडा काढून राहिली. काय माहिती आता कसं येतोय. नाही दोनचा नाही चार झाला म्हणजे बरं होईल.
थोडं वरून कर ना, वरून कर.
तू गप ना अशी काल सांगती, बघू दे ना कसं होतंय.
वरून कुठं
काला सांगती तू, कशाला सांगू राहिली पण?
पुरण ना आपल्याला.
पुरण ना बरोबर असं काढायचं आहे ना.
नाही ना पुरण. हा कर ना थोडं वरून कर.
अरे अशी तू कशाला सांगती?
हा राहू दे, त्या पानं ठेवू ना.
मग मी तेच म्हणते.
बरं चाल, वरून काढते.
नाही राहू दे, हा ठेवतोय. जरा शोभन ना मग.
दोन कसा काढते माहिती आहे तुम्हाला?
मराठीत दोन दोनाचा.
मला नाही ना येत.
दो रे दोन के.
Two two.
हा.
हो ना.
हम्म. घ्या एक लय मोठं नका.
का बसा हो.
अहो, तिकडे कुठं चालल्या तुम्ही? दोन
हा प्रश्न चिन्ह आहे का?
अगे
दोनचा आकडा आहे.
काय करावं तुम्हाला?
थांबा.
हा, सुरेखाताई, मधल्या त्या दोनच्या ऐवजी एक ठेव फक्त.
हा.
एकच ठेवा.
मग हे डिस्टन्स, हा, तो वर घे तेवढे.
नाही हो, खाली बाहेर भारी
नाही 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 साहेब, सुरेखाताई, बरोबर आहे, बरोबर. ते लाईन सरळ करते आता. हम्म.
माझी बघून घ्यावा लागत.
बरं दिसत. हो, भारी दिसतंय बघ लांबून.
हे इथून भारी दिसेल असा.
एवढं छोटा.
असं हो.
बरं, मग कसं आहे?
बरोबर आहे ना?
तसाच आहे फक्त
हा,
नाही, अजून खाली कर ना थोडं इथं इकडे
शायनिंग. मग खाली
नाही
ना.
तुला खाली घ्यायचं आहे का वर घ्यायचं आहे?
केलं होतं हे होते.
थोडा खाली करू दे ना अजून.
नाही नाही,
मग खालीच केलं हे
मगाशीच
काही नाही.
दोघं हे दोघं शायनिंग म्हणले घ्यावर.
भारी दिसत होता. हा, बरोबर आहे, बरोबर आहे.
वर किती फुगत दिसते ते भलं वरच मोठा.
मगाच तू केलता ना?
मगाशी बरोबर केलं होतं मी, तुम्ही लय हुशार जसे.
हा, व्हिडिओ मध्ये दिसतोय भारी.
हा ना.
व्हिडिओ मध्ये भारी दिसत होता.
बरं करा हो तुम्ही मशवत तसं.
हा, बस.
हम्म.
एवढं बरोबर आहे. भारी दिसतोय का?
सरळ करा बघ, ते वाकडं झाले शेपूट.
सरळ करा फक्त, हा थोडं.
सो आम्ही काय असं केलं एवढं सिम्पल डेकोरेशन आणि आमचा बच्चा रेडी आहे.
तर तर अशा पद्धतीने बच्च्याचा दोन महिन्याचा दोन महिन्याचा फोटोशूट आता आमचा होणार आहे आणि आमच्या बच्चा इथं आता शोणार आहे.
त्याच्यात घ्या तुम्ही फोटो काढून आता त्या
ओके,
घ्या
फोनमध्ये.
आता बच्चा तू ऐसा सो जा अभी.
पटापटा फोटो काढून घ्या.
किती छान, किती छान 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 छान.
पाय किती बाहेर गेले तिथे पाहिले का?
याच्यात नाही निघत का फोटो?
निघतात ना चालू निघू राहिले ना आता, तू काढ राहील ते.
कसे इथं निघाले का?
हम्म.
स्माईल करा, स्माईल.
पिल्लू इधर देख.
देशी सगळे पाहिलं अजून.
धर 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 बच्चा.
एक पान द्यायचं का हातात बच्च्याचे? एक पान द्यायचं हातात.
हा जरा
त्याच्या होते ते दुसरं ते त्याच्यातलं द्या ना एक.
धर.
सुरेखा ताई दे ना.
मामा प्या.
तर फायनल आता झालं झालं.
परत एकदा काढा.
बाय बाय कर, बाय बाय.
बाय बाय.
कसे वाटले पण आमचे फोटो? असे बाय बाय करा, बाय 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 बाय.
नाही नाही नाही. अगं, चला चला.
ते घे घे कसं घ्यायसाठी कशी करू राहिली बघा ना ती.
मला झोपून दिलं आणि यांचं काय चाललंय?
बबडी.
ड्रेस लय कम्फर्टेबल आला ना तिला.
हम्म.
हम्म, मस्त. काय करते की बबडी? हो.
काय झालं?
नाटक.
पप्पाला म्हणा बाय बाय. नाही नाही, मी तो आले म्हणा. मग कुठे आली तू? कुठे आली? कमून झालं आली तुला?
झाला फोटोशूट. तर अशा पद्धतीनं फोटोशूट झालाय आणि आता बाळाला कंप्लीट आज दोन महिने कंप्लीट झालेले बाळाला. बोलता बोलता दोन महिने निघून गेले तरी समजलं नाही की दोन महिने कसे काय गेले. साठ दिवस गेले, साठ दिवस कुठे गेले ते सुद्धा कळालं नाही.
हम्म.
भराभरा दिवस निघून जातात, बाळ लहानचं मोठं व्हायला लागलेलं. आता पुढल्या तयारीला लागावं लागेल. तिसऱ्या मंथच्या तिसरा मंथ चालू झाला आज म्हणून का रे सुरेखा?
हा मग आजपासून चालू झाला.
आपण फक्त व- आता व- एखाद्या वेळेस व- वर्षाचा वाढदिवस येईल तरी आपल्याला कळणार नाही कधी वर्ष
हो.
काहीच कळत नाही.
निघून गेलं. हा ना,
वर्षाचा आला आणि चौथा आला आणि पाचवा आला तरी समजत नाही पोरं मोठे झाले.
हा ना, हे किती असं टपकन दोन महिने निघून गेले, कळालं सुद्धा नाही का दोन महिने झाले. ऊन पण भरपूर होतं बाहेर. मी फोन पण केला होता फोटोग्राफरला, पण आशू म्हणे नाही जायचं म्हणे बाहेर, ऊन भरपूर आहे, त्याच्यापेक्षा इथं घरी आईच करू म्हणे, काही गरज नाही बाहेर जायची.
हा पण बाहेर कुठं बाळाला आता काल.
तर कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा तुम्हाला. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.